स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राधिकाज रेसिपी अँड रुटीन. तर आज आपण मुलांसाठी भन्नाट अशी रेसिपी बघणार आहोत. खूप कमी वेळामध्ये होणारी अशी आजची रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करून घेऊ. सर्वात आधी मी इथे घेतलं होतं एक वाटी गूळ घेतलेला होता, किसून घेतला होता त्याला. तुम्ही कापून पण घेऊ शकता किंवा फोडून घ्यायचा. त्यानंतर त्याला मस्त असं गरम करून घेतलेलं होतं. थोडंसंच पाणी टाकून त्याला मी विरघळून घेतला होता. नंतर ते पाणी गरम गुळाचं गार होईपर्यंत इकडे आपण तयारी आता करणार होतो पिठाची. तर इथे मी आता परातीमध्ये पीठ घेतलेलं होतं आणि पाणी थोडंसं असं कोमट झालेलं होतं, तर त्याच्यासाठी मी ते चाळणीने ते पाणी आता गुळाचं चाळून घेणार होते. आणि आपल्याला पाण्याच्या अंदाजानुसारच पीठ घ्यायचं आहे. तर मी एक वाटी गुळला दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. याच्यामध्ये थोडंसं नमक ॲड केलेलं आहे, चवीसाठी जास्त नाही टाकायचं, थोडंच अगदी टाकायचं. एक नंबर अशी रेसिपी आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला लक्षात येईल. तर टिफिनसाठी मुलांना खूप उपयोगी आहे आणि पौष्टिक आहे. तर हिवाळ्यात तुम्ही नक्की अशी रेसिपी करा, मुलांना खायला पण आवडते आणि पोटही भरतं. तर बघा ते आता गुळाचं पाणी थोडंसं कोमट होतं, तर हाताला थोडा चटका लागत होता. तसंच मी करत होते, म्हणजे पीठ मळून घेत होते. काय तर तुम्हीही याच पद्धतीने करा किंवा अगदीच तुम्हाला चटका सहन नाही होणार तर थोडंसं थंड होऊ द्या. तर अशा पद्धतीने मी ना सर्व ते पीठ मळून घेत होती. जेवढं ते गुळाचा पाक टाकलेला होता त्याच्यात ते ॲड करत होते आणि वरतून मी पाणी घेतलेलं नाही आहे, तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला लक्षात येईल. तर बघू शकता मी पूर्ण असं मिक्स करून घेणार होते आणि त्याचा एक गोळा बनवून ठेवलेला होता. थोडंसं हे घट्टसरच भिजवायचं आहे, अगदी सैल करायचं नाही. जर तुम्हाला खूपच एमर्जन्सीमध्ये करायची ही रेसिपी तरच तुम्ही थोडंसं पाणी टाका, म्हणजे जसं आपण नॉर्मल चपातीचं पीठ करतो तसं. पण जर तुमच्याकडे वेळ असेल एखाद तास, तर हे पीठ आपण एक तासासाठी रेस्ट करायला ठेवणार ठेवणार आहोत. तर बघून घ्या, मी असं एक त्याच्यावर उलटं करून ठेवलेलं होतं पातेलं, म्हणजे काय ना ते थोडंसं असं मस्त मऊसर झालेलं होतं. एक तासानंतर त्याला ब काढून घेतलं आणि नंतर तेल टाकून थोडंसं अशी त्याची पुन्हा एकदा मी मसाज करून घेणार होते पिठाशी. तर त्याच्याने काय होतं, स्मूथनेस खूप छान येतं आणि पुऱ्या मऊ राहतात जास्त काळ. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही पटकन पाणी टाकून लगेच ते करू शकतात, पण अशाही पद्धतीने केलं तर अजून चविष्ट आणि छान होतात. त्यानंतर बघा ते मी बाजूला करून घेतलं आणि नंतर इथं तेल तापायला ठेवलेलं होतं कढईमध्ये. तोपर्यंत कढईतलं तेल तापत नाही तोपर्यंत इथे आता आपण गोळे बनवून घेणार आहेत पुऱ्या लाटायसाठी. तर मस्त असे मोठे आकाराचे गोळे बनवलेले होते. काय तर ही पुरी आपल्याला जास्त बारीक न लाटता थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. त्याच्याने काय त्याच्यात गूळ असल्यामुळे ती तळल्यानंतर थोडीशी कडक व्हायला लागते, मग त्यासाठी थोडी जाडच ठेवायची, म्हणजे ती मऊ राहते. आणि टिफिनला द्यायचं म्हटलं म्हणजे मुलांना स्कूलमध्ये उशीरच होतो टिफिन खायला, त्यासाठी थोडं जाड ठेवा.
तर बघू शकता तुम्ही असे मोठे मोठे आकाराचे मी पाच ते सात गोळे असे तयार करून घेतलेले होते. आणि जे कोणी ताई नवीन असतील आपल्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला रेसिपी आजची तर एक लाईक नक्की करा. तर चला तर मग आता इथे मी सर्व गोळे बनवून झाले होते आणि अशा पद्धतीने मीडियम साईजच्या जाड आकाराच्याच पुऱ्या मी करत होते. तर लाटायला अगदी सोपं आहे, तुम्ही तेल लावूनही लाटू शकता किंवा गव्हाचं जे पीठ असतं तेही लावून लाटू शकता, पण काही चिपकत वगैरे नाही पाटाला, तर मी डायरेक्टच लाटत होते. तर बघून घ्या अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आणि बाकीचं पीठ तसंच राहू दिलं होतं. तर इथे तेल गरम झालेलं होतं, जरा जास्तच तेल गरम झाल्यामुळे गॅस बंद केला होता मी. आणि इथे अशा पद्धतीने मी पुऱ्या मस्त तळून घेतलेल्या होत्या की खरपूस अशा, आणि कमी गॅसवरच तळायच्या काय तर जरा लगेच जळतं, गूळ असल्यामुळे काय होतं लालसरपणा आधीच त्याला असतो, त्याच्यामुळे लगेच जळायला होतं, म्हणून थोडंसं करपायला नको त्यासाठी मीडियम आचेवरच तुम्ही हे करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्याही तळून घेतलेल्या होत्या आणि खूप सुंदर अशी साधी चटणी लसणाची किंवा लोणचं त्याच्यासोबत किंवा असेच लहान बाळ असेल तर आपण नुसतं हातात जरी देऊन दिली तरी छान आणि पौष्टिक आहे. तरी हिवाळ्यात ही रेसिपी तुम्ही नक्की मुलांना टिफिनला बनवून द्या. घरीही तुम्हाला जर कंटाळा आला असेल स्वयंपाकाचा, संध्याकाळी कमी जेवण असेल तर तेव्हाही तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून देऊ शकता. सकाळी सकाळी नाश्त्याला लोणच्यासोबत चटणीसोबत खाऊ शकतात आपण ह्या पुऱ्या. खायलाही सुंदर लागतात, वेळही कमी लागतो, झटपट होतात. खरपूस अशा पुऱ्या खूप सुंदर लागतात. बघू शकतो तुम्ही दिसायला एवढं सुंदर दिसतात. तर बघा फायनल सर्व पुऱ्या तळून घेतल्या आणि बघून घ्या तुम्ही किती सुंदर अशा पुऱ्या झालेल्या आहेत. लालसर कलरही त्याला आले. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडलीच का तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.